नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, एक चांगली गोष्ट म्हणजे पाच जुलैला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येणार आहेत हिंदी सक्ती रद्द झाल्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी. आणि यामध्ये सगळेच जण सामील होऊ शकतात आणि सामील होतील सगळे मराठी प्रेमी, जे जे महाराष्ट्र द्रोह्यांचा तिरस्कार करतात, ज्यांना महाराष्ट्राशी द्रोह केलेला आवडत नाही आणि ज्यांचं महाराष्ट्रावरती मराठी भाषेवरती प्रेम आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेवरती प्रेम आहे, ते सगळे लोक मोठ्या संख्येमध्ये पाच जुलैला वरळी डोममध्ये त्या तिथे एकत्र येतील आणि हा मेळावा यशस्वी होईल अशी मी आशा व्यक्त करतो. नाही, मला विश्वास आहे यशस्वी होणारच. आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषेत होणार म्हणजे होणार म्हणजे होणारच, अशा प्रकारचं आम्हाला अतिशय कॉन्फिडन्स वाटतो, याच्याबद्दल आत्मविश्वास वाटतो आणि उद्धव आणि राज ठाकरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना तेवढाच आत्मविश्वास वाटत आहे. आज जे दोघांनी मिळून संयुक्त पत्रक काढले उद्धवजी आणि राज ठाकरे यांनी, त्यामध्ये असं म्हटले, आवाज मराठीचा, मराठी मातांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवलं का? तर हो, नमवलं. कोणी नमवलं तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवलं. आम्ही फक्त तुमच्या वतीने संघर्ष करत होतो, त्यामुळे हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत, बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. वाजत गाजत या जल्लोषात गुलाल उधळत या, आम्ही वाट पाहतोय. आपले नम्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. पहिलं नाव राज ठाकरे यांचं हे लक्षात घ्या आणि हे योग्य सुद्धा आहे, कारण राज ठाकरे यांनी हिंदी सक्तीचा मुद्दा प्रथम उचलला. कुठला मुद्दा उचलावा आणि तो कशा प्रकारे मांडणी करावी त्याची, याचं राज ठाकरे आणि मनसेला उत्तम आकलन आहे. आणि उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या आंदोलनात लगेच प्रतिसादही दिला आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उम उमटली. आता याच्यामध्ये राज साहेब असं म्हणतात की आम्ही फक्त मेळाव्याचे आयोजक आहोत आणि जल्लोष तुम्ही करायचा आहे. हे वाक्य अतिशय महत्त्वाचं आहे की तमाम मराठी बंधू भगिनींनो, हा संघर्ष तुम्ही केलेला आहे, हा अजेंडासुद्धा तुमचा आहे, हे तुमच्यासाठी आम्ही करतो, तुम्ही करताय आणि आम्ही फक्त आयोजक आहोत, संयोजक आहोत, असं ते म्हणतायत. मराठी माणसाला एक प्रकारे त्यांनी मोठेपण दिलेलं आहे, जे निर्णय योग्यच आहे. आणि यामध्ये एक सुप्त आवाहनसुद्धा आहे की तुमचा हा लढा तुम्हीच घेतला, सुरू केला आणि त्याला आमचं फक्त पाठबळ होतं, असं दुय्यम भूमिका, नम्रतेची भूमिका जाणीवपूर्वक राज आणि उद्धव यांनी घेतलेली आहे. आणि अ एक प्रकारे की यापुढे जे जे असे मुद्दे येतील, प्रश्न येतील, तेव्हा मराठी माणसांनो तुम्ही अशा प्रकारचाच लढा द्यायचा आहे, तुम्ही रस्त्यावरती उतरायचं आहे, तुम्ही संघर्ष करायचा आहे, वेळ पडली तर तुरुंगात सुद्धा जायची तयारी सगळ्यांची असली पाहिजे. आणि अशीच तयारी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाच्या वेळीसुद्धा होती. मी तुम्हाला सांगतो, या संयुक्त महाराष्ट्राचा जो ऐतिहासिक लढा सुरू झाला, जो संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना एकोणीसशे सत्तावन्नच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्या अगोदर झाली होती, त्यावेळी द्वै विशाल द्वैभाषिक अस्तित्वात होतं. मग एकोणीसशे साठ साली आपल्याला आपण भाषिक तत्वावरती मराठी लोकांचा जो लढा होता त्या लढ्याला प्रतिसाद द्यावा लागला केंद्र सरकारला, काँग्रेस सरकारला आणि संयु महाराष्ट्र अस्तित्वात आला. मुंबई आपल्याला मिळाली कारण एकशे सहा जणांचे हो एकशे सहा हुतात्मे त्यासाठी गेले. त्यांनी लाठ्या काठ्या काढल्या, तुरुंगात गेले, रस्त्यावरची लढाई केली आणि त्याला यश मिळालं. या संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये कोण कोण होतं बघा, कोणकोणते पक्ष होते तुम्हाला सांगतो. प्रजासमाजवादी पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, तेव्हा कम्युनिस्ट पक्ष एकच होता, एकोणीसशे चौसष्टमध्ये दोन कम्युनिस्ट पक्ष झाले. शेड्यूल कास्ट फेडरेशन म्हणजे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष होता आणि शेतकरी कामगार पक्ष होता. शिवाय आणखीन छोटे छोटे पक्ष आणि जनसंघ आणि हिंदू महासभासुद्धा याच्यामध्ये होता. आणि म्हणून मी गेल्या व्हिडिओतच आवाहन केलं होतं की आज भारतीय जनता पक्षामध्ये जे मराठी प्रेमी आहेत आणि ज्यांना ही उत्तर भारतीयांची हिंदीची दादागिरी किंवा त्यांचं प्रभुत्व, त्यांचं वर्चस्व नको आहे, ते त्यांना आवडत नाही, जरी ते भाजपमध्ये असतील किंवा आर एस एसमध्ये असतील तरी त्यांनी या लढाईत उतरलं पाहिजे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की हा मराठी माणसाचा लढा आहे आणि तो सगळ्यांनी मिळून लढायचा आहे. आता मी तुम्हाला सांगतो की राज ठाकरे यांनी काय सांगितलं होतं की दोन पत्रकार परिषदा घेतल्या हिंदी सक्तीच्या संदर्भात आणि त्यांनी सांगितलं मग ही हिंदी सक्ती गेलीच पाहिजे असा त्यांचा आग्रही होता. आणि मग त्यांनी असं सांगितलं राज राजसाहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये की हिंदी सक्ती रद्द झालेली आहे. आता इतर जे महाराष्ट्राचे प्रश्न आहेत त्यासाठी लढाई लढा, विधानसभेत लढा, बाहेर लढा, पण हा मुद्दा एक प्रकारे संपला आहे, म्हणजे आता विजय झाला आहे आपला.
हा प्रश्न म्हणजे फक्त हिंदी पहिलीपासूनच्या सक्तीचा विषय, हा संपला आहे. आता गोष्ट अशी आहे की हा विषय फडणवीसांनी संपवलेला नाही आहे. ज्यावेळी राजसाहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की नरेंद्र जाधव वगैरे काय समिती वगैरे म्हणजे काय आम्ही ते ते काय मान्यच का, त्यांची समिती तुम्ही नेमा नेमू नका, हिंदी सक्ती होणार नाही म्हणजे नाही. आणि उद्धव ठाकरेंनी तेच सांगितलं, ते आम्ही पुन्हा जर समितीच्या माध्यमातून आणलं तर आम्ही सहन करणार नाही. यानंतर देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत आक्रमकपणे काय सांगितलंय पत्रकारांना संबोधित करताना की नरेंद्र जाधव समिती ही तज्ज्ञ समिती आम्ही नेमलेली आहे, तिचा जो काही निर्णय होईल, म्हणजे आता जी आर रद्द केलेले आहेत हिंदी भाषा सक्ती संबंधी वगैरे, पण हिंदी सक्तीचा म्हणजे त्रिभाषा सूत्राचा विषय स्थगित केलेला आहे, रद्द केला नाही असं एक प्रकारे सुचवत आहे. मग नरेंद्र जाधव समितीने उद्या आडमार्गाने जर असं सुचवलं की तीन भाषां त्यामध्ये हिंदी असेल तर त्या समितीने सुचवलं तर ते आम्ही मान्य करू, उद्धव ठाकरे राज ठाकरे आंदोलन करतायत म्हणून काय आम्ही ऐकणार नाही, म्हणजे थोडक्यात त्यांची दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही, आमचं सरकार आहे, आम्ही काय ते हवं ते करू, असंच एक प्रकारे देवेंद्र फडणवीस सुचवतात. अत्यंत आक्रमकपणे ते म्हणाले ते. आता हे राज ठाकरे यांना बिलकुल सहन होणार नाही, हे उद्धव ठाकरे यांना सहन होणार नाही, हे सहन करणारच नाहीत, सहन होणार नाही म्हणजे दोघंही करणार नाहीत सहन. आणि त्या पाच जुलैच्या सभेमध्ये या समितीबद्दल सुद्धा रोखठोकपणे हे दोघंही बोलतील की ही समिती मुळात नेमलीच कशाला आहे, त्रिभाषा सूत्रच आपल्याला मान्य नाही आहे तर ही समिती कशासाठी नेमलेली आहे, तिची कार्यकक्षा निदान सांगा की काय काय टर्म्स ऑफ रेफरन्स काय तिच्या, कशासाठी नेमली ती, आम्हाला तीन भाषा पहिलीपासून नकोच आहेत तर ही समिती कशासाठी, मग तिला काही दुसरे काही काम दिले का, याची स्पष्टता यायला पाहिजे. हे मी म्हणतोय, त्या सभेमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाईल अशी माझी अपेक्षा आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की हा जल्लोष होईल त्या दिवशी चांगल्या प्रकारे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे उत्तम त्यांची भाषणं होतील, उत्तम प्रतिसाद त्याला मिळेल, गर्दी होईल त्याची, परंतु हे मराठीचं आंदोलन तिथेच थांबता कामा नये, ते पुढे चालत राहिलं पाहिजे. मग महानगरपालिका निवडणुका असोत नसोत पण ते पुढे चालवणं आवश्यक आहे. ते क ते कशासाठी हे मी तुम्हाला सांगतो, पण त्यापूर्वी हे दोघं एकत्र येणार म्हटल्यावरती यांची जळजळ सुरू झाली. मग राम कदम म्हणाले की या उद्धव ठाकरेंच्या एका मिरवणुकीमध्ये पक्षाच्या काहीतरी मुस्लिम कोण कोण दहशतवादी मुस्लिम अतिरेकी तो नाचत होता, झेंडे नाचवत होता काहीतरी, आणि हे राज ठाकरेंना म्हणे चालेल का?
सावरकरांच्या मुद्द्यावरून राहुल गांधी काही बोलतात तर उद्धव ठाकरे बोलत नाही, हे राज ठाकरेंना चाल चालेल का? आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका कॉजसाठी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती एकत्र आलेले आहे. राम कदम यांची मराठी अस्मि अस्मिता ही सोयीस्करपणे असते. राम कदम हे आधी मनसेत होते, मनसे सोडून ते जेव्हा भाजपत गेले तेव्हा ते म्हणायला लागले, या राज ठाकरेंच्या मनसेला कोण विचारताय, राज ठाकरे मनमानी पडले पद्धतीने काम करतात वगैरे. त्यांना सतत, मी स्वतः अनेकदा चॅनलवर त्यांच्याबरोबर असायचो चर्चेला, सतत दुगाणे झाडायचे ते. ज्या पक्षाने त्यांना नाव दिलं, आमदारकी दिली, त्याच पक्षाच्या नेत्याविरुद्ध आणि त्या पक्षाविरुद्ध मनसेविरुद्ध अत्यंत काय ज्याला म्हणू की वा वाह्यातच अशा स्वरूपाची टीका हे राम कदम करायचे. आता हे दोघं भाऊ एकत्र येणार असतील तर राम कदम यांना त्याचा त्रास का होतो? आशिष शेलार म्हणाले की ही सभा अनेक संघटना मिळून वरळीला सभा होणार पाच जुलैला, आमची ही बघा सभा कशी झाली, कारण आमचा एक नेता आहे, एक पक्ष आहे आणि तो केवढा मोठा आहे, केवढी गर्दी आहे बघा, असं आशिष शेलार म्हणाले. अरे अनेक जण येऊन मिळ मिळतील, सभा घेतील, तुम्हाला काय करायचं ते अशी? उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येण्याशी तुमचा काय संबंध आहे मुळात? आणि मग नारायण राणे हे तर उद्धव ठाकरे हा त्यांचा अभ्यासाचा आणि चिंतनाचा आणि चिंतेचा विषय असल्यामुळे ते रोज काहीतरी बरळत असतात त्याच्याबद्दल, आणि टेलिव्हिजनवाले तेच तेच मुद्दे पुन्हा पुन्हा दाखवतात. त्यांनी म्हटलं की सगळे नेते सोडून घातले गेले उद्धव ठाकरेंना, उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचं नुकसान केलं, वाट लावली त्याची वगैरे वगैरे. आता नारायण राणेंनी ते ज्या पक्षात गेले त्या काँग्रेसचा उद्धार केला का? ते ज्या पक्षात गेले त्या भाजपचा त्यांनी उद्धार केला का? असं अजिबात नाही. कसे बसे कुठल्या बळावरती ही मंडळी निवडून येतात हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे वैभव नाईक यांनी त्यांचा रोखठोक समाचार घेतला, नारायण राणेंचा सणसणीत त्यांनी समाचार घेतला, भास्कर वाघ वाघांनी घेतला. भास्कर वाघ म्हणाले की मी मनसेच्या प्रकाश महाजनांनीच नारायण राणेंनी त्यांची जागा दाखवली, राज ठाकरे यांनी त्यांना मदत केली नारायण राणेंनी, पण आज त्यानंतर नारायण राणेंच्याच नारायण राणे स्वतः आणि त्यांच्या मुलांनी राज ठाकरेंवर टीका केली. आणि आता हे दोघं एकत्र येणार म्हटल्यावरती नारायण राणेसुद्धा अस्वस्थ झालेले आहेत. त्याच्यावरती वैभव नाईक यांनी सुद्धा त्यांना चांगलं ठोकून काढलेलं आहे पद्धतशीरपणे. ते म्हणाले की मराठीसाठी एकत्र आल्याने यांचा पोटशूळ उठला आहे असं वैभव नाईक म्हणाले. तुम्हाला गंमत सांगतो की ओवेसींसारखा नेता त्यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं मराठीचा आग्रह धरल्याबद्दल आणि हिंदी भाषा सक्तीला विरोध केल्याबद्दल अभिनंदन केले ओवेसींनी.
पण महाराष्ट्रातल्या जे मनसेत नसतील, उद्धव ठाकरेंबरोबर नसतील, अशा कुठल्याही नेत्याला यांचं अभिनंदन करावं असं वाटलं नाही. उलट हिंदीसक्ती ज्यांनी आणली, लादली आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधामुळे ती मागे घ्यावी लागली, किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार सगळेच त्या मागणीसाठी आग्रही होते, त्या भाजपने जाहिरात द्यावी आणि हिंदीसक्ती रद्द केल्याबद्दल आपलंच पाठ थोपटून घ्यावी जाहिरात देऊन, हे एक आश्चर्यच आहे, विनोदच आहे हा. म्हणजे तुम्हीच हिंदीसक्ती आणायची आणि ती रद्द केल्याबद्दल स्वतःच नाचायचं, आम्हीच विजय, आम्ही आमचा विजय असो असं म्हणायचं, लाजीरवाणी गोष्ट आहे. मी खरं म्हणजे निर्लज्ज असा मी शब्द मला खरं तर वापरायचा आहे, पण वापरत नाही इथे, पण हे कठीण आहे. म्हणजे याला एखाद्याने पूर्ण लाज लज्जा सोड सोडली असेल तरच तो अशा गोष्टी करू शकतो. आता दुसरी गोष्ट, फडणवीसांनी सांगितलं की हे दोघं भाऊ एकत्र येऊन बॅडमिंटन खेळताय, टेनिस खेळतात का क्रिकेट खेळताय, आम्हाला काय करायचं ते म्हणाले येऊत. आणि आज तर ते म्हणाले काल का आज की माझ्या दोघांनाही दोघाही भावांना शुभेच्छा आहेत असं फडणवीस म्हणाले. आता फडणवीसांनी एखाद्याला शुभेच्छा दिल्या तर प्रत्यक्ष फडणवीसाचं त्यांचं काय करण्याचा प्रयत्न करतील हे तुम्ही पूर्वानुभवानं जाणू शकता. आता फडणवीस असं म्हणाले होते की मी काही जी आर काढले नाही आहे की या दोघांनी एकत्र यावं किंवा येऊ नये याबद्दल. तेव्हा SanjayRaut म्हणाले त्यांना, ते म्हणाले की शिवसेनेची स्थापना हा काही जी आर काढून झालं नाही फडणवीसांच्या जी आरने, पण मी तुम्हाला सांगतो की एक जे आर नक्की आहे आणि तो जे आर असा आहे की हिंदीसक्ती त्रिभाषा, तिसरी भाषा आम्ही लादूच देणार नाही. हा तो जे आर म्हणजे काय, जनतेचा, जनताज रेझोल्युशन आहे की हिंदीसक्ती किंवा कुठल्याही तिराईत भाषेची सक्ती आम्ही खपवून घेणार नाही. महाराष्ट्रातले उद्योगधंदे जे घेऊन जातील त्यांना आम्ही विरोध करू. महाराष्ट्रातला महाराष्ट्रातल्या कंपनीमध्ये मराठी माणसाला रोजगार मिळावा यासाठी आम्ही आग्रह धरू. परप्रांतीयांचं इथे स्वागत होईल, पण त्यांची दादागिरी किंवा त्यांचं वर्चस्व सहन होणार नाही. आणि म्हणून राज ठाकरेंनी सुनील शेट्टीचं कौतुक केलं की सुनील शेट्टी म्हणाले की मला इथे येऊन मराठी आलीच पाहिजे मला, आणि तो मराठी व्यवस्थित बोलतो, तो कर्नाटकचा आहे. आणि तो म्हणाला की इथे या मुंबईवरती मराठी समाजावरती माझा अतिशय प्रेम आहे, कारण मा मला इथे इथेच रोजीरोटी मिळाली, इथूनच मला नाव मिळालेलं आहे. आणि राज ठाकरे याचाच आग्रह धरतात. बाळासाहेब ठाकरेंचा हाच आग्रह होता.
की जे महाराष्ट्रातले लोक आहेत त्यांना एक तर प्राधान्याने रो नोकरी आणि व्यवसाय मिळावा. मुंबईमध्ये मुंबई ही मराठी माणसाची आहे, इथे मराठी माणसाला हक्काचं घर मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये मा महाराष्ट्र मराठी भाषिकांचंच वर्चस्व असलं पाहिजे, स्थानिक जनतेचं हित प्राधान्याने जपलं पाहिजे, हा बाळासाहेब ठाकरे यांचा आग्रह होता. आता माझं म्हणणं आहे की जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आजच्या व्हिडिओ करण्याचा जो आहे तो असा की आज SanjayRaut म्हणाले की टायगर अभी जिंदा आहे असं ते म्हणाले आणि ते म्हणाले की फडणवीस मोदी शहांना या वरळीच्या सभेचं निमंत्रण आहे, विजयी सभे सभेचं, कारण या तिघांनी मिळून पक्ष फोडलेला आहे. आता महत्त्वाचा माझा मुद्दा असा आहे की फडणवीसांच्या शुभेच्छा असोत नसोत उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरेंना, फडणवीसांची काहीही गरज नाही आहे. फडणवीसांचा आणि भाजपचा जो रस्ता आहे तो मनसे सोडणार आहे असे एकूण चिन्ह दिसत आहेत. मनसेने तो सोडावा याचं कारण आयडिओलॉजिकल पोझिशन अशी घ्यायला पाहिजे मनसेनी, जी उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे की भाजपला प्रादेशिक पक्ष नको आहे, भाजपला दिल्लीची सत्ता, दिल्लीचं वर्चस्व, दिल्लीची एकाधिकारशाही पाहिजे, हिंदी भाषेचं वर्चस्व आणि हिंदी संस्कृती त्याला लादाय लादायची आहे आणि हिंदुत्ववादाच्या माध्यमातून संपूर्ण देश आपल्या कचाट्यात सापडेल अशी व्यवस्था करायची आहे. त्यांना विविधता मान्य नाही आहे, तो जात आणि धर्मावरनं भांडणं लावतो आणि म्हणून भाजपपासून दूर गेलं पाहिजे. हे उद्धव ठाकरे म्हणाले होते की पूर्व अट आहे, पण ते तो समजा हा श आपण शब्द आपण वापरायचा नाही झाला तरीसुद्धा हा मुद्दा महत्त्वाचा आहे की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात थेट भूमिका आता राज ठाकरे घेतील अशी माझी अपेक्षा आहे आणि घ्यावीच त्यांनी. उद्धव ठाकरे यांनी ती भूमिका घेतलीच आहे. केवळ हिंदी भाषा सक्तीचा हा मुद्दा नाही आहे मित्रांनो. संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना का झाली? कारण मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, महाराष्ट्र आमचाच आहे, मुंबई आमचीच आहे, यासाठी ती लढाई झाली आणि त्यासाठी सगळे पक्ष एकत्र आले. आणि राज ठाकरे यांनी सुद्धा अशाच आशयाचं म्हटलेलं होतं आता की त्यांचं म्हणणं असं होतं, तुम्हाला आठवत असेल त्यांच्या मुलाखतीमध्ये महेश मांजरेकरांच्या, की माझा इगो मी दूर ठेवीन, महाराष्ट्रापेक्षा मी मोठा नाही, महाराष्ट्राचं कल्याण मोठं आहे आणि त्यासाठी मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी सगळ्या सगळ्या लोकांनी म्हणजे मराठी लोकांनीच एक पक्ष स्थापन करावा.
आणि सगळ्यांनी याच्यामध्ये एकत्र यावं असं ते म्हणाले होते. हे लक्षात घ्या की मराठी माणसाच्या हितासाठी सगळ्यांनी आपले राग लोभ दूर ठेवून एकत्र आलं पाहिजे, ही राज ठाकरेंची स्वागतार्ह भूमिका आहे. याचा अर्थ मनसेमध्येच मनसेमध्ये किंवा जो कोणी एखादा स्वतंत्र पक्ष ते स्थापायचा असेल त्यांना, तर त्यामध्ये सगळ्या पक्षामध्ये किंवा पक्षाबाहेरचा ज्या ज्या लोकां जे लोकांना महाराष्ट्रावरती अन्याय होतो आहे आणि महाराष्ट्राचं कल्याण व्हावं, महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने विकास व्हावा, मराठी जनतेच्या गोरगरीब जनतेच्या मनातला चांगला महाराष्ट्र साकार व्हावा असं वाटतं, मराठी भाषेवर ज्यांचं प्रेम आहे, संस्कृतीवर प्रेम आहे, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन एक पक्ष स्थापन करावा मराठी लोकांनी, असं राज ठाकरे म्हणाले. त्या दिशेने जर त्यांना वाटचाल करायची असेल किंवा या दोन्ही भावांना वाटचाल करायची असेल तर वरळीमध्ये हे पहिलं पाऊल आहे. आणि ही विजयी सभा आहे, मान्य आहे, पण विजयी सभा हिंदी भाषा सक्ती हा एकमेव मुद्दा नाही आहे. महाराष्ट्रातलं महाराष्ट्रातून महत्त्वाच्या केंद्रीय संस्था पळवल्या जात आहेत. महाराष्ट्रातले उद्योगधंदे आणि रोजगार इकडनं पळवला जातोय. मराठी माणसांचा जा जागोजागी घडोघड घडो <clears throat> ठिकठिकाणी अपमान केला जातो आहे, दादागिरी केली जाते आहे. <clears throat> Marathi भाषेच्या विकासासाठी अभिजात मराठी झाली, पण अभिजात मराठी झाली म्हणून त्याचं पुढे काय त्याचं? मग मराठी शिकून रोजगार मिळणार आहे का मला? मराठीमध्ये मराठी ज्ञानविज्ञानाची भाषा होणार आहे का? मराठी चित्रपट आणि नाटकांना हक्काचं घर केवळ मुंबईत ते ठिकठिकाणी मिळणार आहे का? मराठी लोक लोककलेला अधिक वाव किंवा अधिक मार्केट मिळणार आहे का? महाराष्ट्र ही संपूर्ण एखाद्या छोट्या युरोपपेक्षा मोठा देश, मोठं मोठं राज्य आहे. हे महाराष्ट्र जे आहे, महाराष्ट्राचं स्वप्न आणखीन मोठं पाहिजे की अन्य राज्यांशी नव्हे अन्य देशांशी कॉम्पिटिशन केली पाहिजे महाराष्ट्राने. असं आपण महाराष्ट्राचं इतका महाराष्ट्र मोठा केला पाहिजे, इतका विकास केला पाहिजे त्याचा की एखाद्या देशाला, युरोपातल्या देशाला किंवा अन्य छोट्या देशाला की वाटलं पाहिजे अरे आपल्यापेक्षा याचं जी डी पी जास्त आहे, आपल्यापेक्षा याचं दरडोई उत्पन्न जास्त आहे असं वाटलं पाहिजे. इथल्या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे, इथल्या महिलांवरती अत्याचार कमी झाले पाहिजेत. महाराष्ट्र सर्व अर्थाने सोन्यासारखा बनला पाहिजे. आणि हे उद्धव ठाकरे, हे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं, हेच उद्धव ठाकरेंना पडलेलं स्वप्न, हेच राज ठाकरेंना स्वप्न पडलेलं आहे. आणि मी आज या ठिकाणी सांगतो तुम्हाला की वरून आकाशात स्वर्गात प्रबोधनकार आहेत, बाळासाहेब ठाकरे आहेत, कॉम्रेड डांगे आहेत, एस एम जोशी आहेत, शाहीर अमर शेख आहेत, नाना पाटील आहेत, हे सगळे वर्ण बघतायत, आचार्य अत्रे आहेत की काय चाललंय आपलं हे या महाराष्ट्राचं. हा महाराष्ट्र संपूर्ण विस्कटून गेलाय, शतखंडित होतोय महाराष्ट्र. काय रोजच्या रोज भयानक घटना होत आहेत, पक्ष फोडले जात आहेत, हे तर वेगळंच, पण प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे महाराष्ट्रात, हिंसाचार वाढलेला आहे, कोणी कोयता घेऊन एकमेकाला मारतोय, बलात्कार होतोय रोज, शेतकऱ्यांच्या आत्महत्या सतत होते. हे चित्र बदलायचं आहे. आणि म्हणून वरळीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एक प्रकारे शपथ घेतील की आम्ही हिंदी सक्तीचा मार्ग मार्गी लावला, कदाचित पुन्हा तो लादण्याचा प्रयत्न आला तर आम्ही ते थोपून धरू, आम्ही ते हटवून लावू, पण शक्तिपीठासारखी लढाई आहे, जनसुरक्षा कायद्याची लढाई आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्याची लढाई आहे, महिलांच्यावरच्या अत्याचाराची लढाई आहे आणि भूसंपादन जे वाट सक्तीने केलं जाते शेतकऱ्यांकडनं विकास प्रकल्पाच्या नावाखाली, मच्छीमारांना रस्त्यावरती आणणं, मच्छीमारांना पूर्णपणे उद्ध्वस्त केलं जाते, हे सगळे मुद्दे आहेत. आणि ते मुद्दे घेऊन ही मराठी लढाई जी आहे ती उद्धव आणि राज ठाकरेंना लढायची आहे. संयुक्त महाराष्ट्र समिती एकोणीसशे साठ नंतर सुद्धा अस्तित्वात होती. बासष्टच्या निवडणुका त्यांना कमी यश मिळालं सत्तावन्नपेक्षा, पुन्हा नंतरच्या निवडणुका त्यांनी लढवल्या, पण हळूहळू ती अस्तंगत झाली. आणि संयुक्त महाराष्ट्र समिती ज्या मराठी आणि महाराष्ट्राच्या अस्मितेच्या मुद्द्यावरनं स्थापन झाली होती, त्या संयुक्त महाराष्ट्राच्या पोटातून शिवसेना जन्माला आली. तीच अस्मिता घेऊन, तेच वादळ घेऊन पोटात, आणि आज शिवसेना फोडण्यात आलेली आहे, तोडण्यात आलेली आहे. शिवसेनेचेच एक रूप म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. आणि म्हणून मनसे असेल किंवा उद्धव ठाकरे यांची शे शिवसेना असेल, शिंदे यांची जी सेना आहे ती भाजपचीच एक भाजपची दत्तक सेना किंवा भाजपची गुलाम सेना आहे. त्या त्यामध्ये शिवसेना शिवसेनेचा काहीच त्यांच्यामध्ये आत्माच नाही आहे. ते विकलेले लोक, विकले गेलेले लोक आहेत, ते सोडून द्या. पण उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या बाळासाहेब ठाकरे यांच्या आहेत आणि संयुक्त महाराष्ट्र समितीचंच एक प्रकारचं रूप घेऊन ते आलेलं आहे. शिवसेना बाळासाहेबांची म्हणजे संयुक्त महाराष्ट्र समितीचं एक नवं रूप आणि त्या संयुक्त महाराष्ट्र समितीचं एक नवं रूप म्हणजे ज्यामध्ये प्रबोधनकार, आचार्य अत्रे हे सगळे लोक होते, कॉम्रेड डांगे, एस एम वगैरे, त्याचंच एक वेगळं रूप म्हणजे आज उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे आहे. आणि म्हणून संयुक्त महाराष्ट्र समितीचा हा जो आवाज आहे तो अजूनही निनादत राहायला पाहिजे, उद्याही निनादत राहायला पाहिजे.
आणि तो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे तो निनादच ठेवतील, त्याचा आवाज ऐकू येईल. आवाज कुणाचा असं म्हटल्यावरती तो आवाज शिवसेनेचा जसा आहे तसाच तो आवाज प्रबोधनकारांचा, अत्र्यांचा, डांग्यांचा, एस एम जोशींचा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते लोक बघतायत उद्धव ठाकरेंकडे आणि राज ठाकरेंकडे की महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं हित जपण्यासाठी तुम्ही लढत राहा, एवढंच त्यांचं आव्हान आहे. मला असं वाटतं की उद्धव आणि राज ठाकरे हे आपल्या या सगळ्या महापुरुषांचं, पितृतुल्य लो व्यक्तींचं, नेत्यांचं जे काही उपदेश होता त्यांचा किंवा त्यांचं जे प्रबोधन होतं ते मनात ठेवतील आणि ही लढाई लढत राहतील. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या लढाईला आणि सर्व मराठी माणसाच्या लढाईला माझ्या शुभेच्छा आहेत. तुर्तास एवढंच. धन्यवाद.